नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या त्याच्यात कागदाची घडी हे शिकलो आहे. आता आपण त्याच्या पुढचा चॅप्टर म्हणजे अवकाश कल्पना आणि तुकडे जोडणे. आपण मागच्या याच्यामध्ये कागदाची घडी ती तयार केली आणि ती घडी घालणे आणि उकलणे हे केलं होतं. असा तुम्ही याचा पण असाच विचार करू शकता, कल्पना करू शकता. एक असा कागदाचा तुकडा घेतला आणि त्याला तुम्ही काही शेप मध्ये कट केले आणि ते शेप तुम्ही एकावर एक लावायला लागला, ते कसे जमतील पहा. जर आपण जर पाहायला गेलं आपण असे तर तीन शेप घेऊ आपण. एक एक असा एक शेप घेतला आयात आकृती, एक चौकोन घेतला आपण आणि एक त्रिकोण घेतला. तर याची कशी आकृती बनू शकते ते पाहू शकतो आपण. जर याचे असं जर बनवायला गेलो तर आपण नाव द्यायचं ए बी सी. तर काय करायचं, ए हा खाली टाकला आणि त्याच्यावर बी टेकला आणि मग त्याच्यावर एक त्रिकोण काढला, अशी तयार व्हायला लागली. सेम याच्यामध्ये पण तेच करायचं, ह्या ए हा बी आणि हा सी. अशाच रूपाने आपल्याला याच्या काही आकृती दिल्या असत्या त्या आकृतीला जोडून आपल्याला एक आकृती तयार करायची आहे. तर ते आपण पाहू. तुकडे जोडणे, अवकाश कल्पना म्हणजे कल्पना करायच्या आणि ते तुकडे तुमच्या मनामध्ये जोडायचे. ते इथं पहा, या प्रकरणात विविध प्रकारच्या आकाराचे भौमितिक तुकडे दिलेले असतात. हे तुकडे एकत्र करून आकृती तयार करायचे आहे असते. प्रश्न आकृती दिलेले तुकड्याचे काळजीपूर्वक निरीक्षण करा, म्हणजे तुम्हाला ते निरीक्षण करणे आणि ते निरीक्षण केल्यावर ते तुकडे लावणे. हा, एकूण तुकडे मोजा, प्रत्येक तुकडे मोजायचे आणि त्याला क्रमांक द्यायचे. तर ए बी सी डी हा क्रमांक द्या. त्यांनी किती दिलेले, ए बी सी आणि डी. आणि जर अजून पाचवा असला तर ई द्यायचा. आणि जर ते जर ए एक ए बी सी डी देत नसलं तर काय करायचं, एक दोन तीन चार आणि पाच असे आकडे द्यायचे, म्हणजे ते तुम्हाला जोडण्यासाठी सोपं जाईल. उत्तर आकृतीचे निरीक्षण करून तुकडे जोडून पाहिल्यास एक आकृती निश्चित तयार होते. आता हे तुकडे दिले ते ए बी सी, याला जोडून आपण ही आकृती तयार केलेली आहे. सेम तेच करणे. प्रश्न आकृती दिलेल्या विविध तुकड्यांचा आकार लक्षात घेऊन उत्तर आकृतीशी तुलना करायची आहे. म्हणजे त्या तुकडे जोडल्यावर कोणची आकृती तयार होते ते आपल्याला पाहायचं आहे. आपण आता एक नमुना प्रश्न सोडून पाहू. हा याला पहा, हा नमुना, याच्यामध्ये यांनी चार तुकडे दिलेले आहेत. पहिले तुकडे मोजा, एक दोन तीन आणि चार. ते चार तुकडे पाहिजे. तर ह्या आकृत्यामध्ये चार तुकडे सापडायचे आणि जी चार चार तुकड्याची आकृती, ते आकृती आपल्याला याच्यात पाहायचं आहे. जर याच्यामध्ये आपण हे सगळे याच्यात सगळ्याचे चार तुकडे आहेत आणि याच्या चार आहेत, याच्या चार आहेत आणि याच्या चार आहेत. तर हे चार तुकडे कसे जोडले ते पाहायचं आहे. तर त्यांना त्यांनी सर्वप्रथम काय दिलेले, ए बी सी आणि डी असे नाव दिले त्यांनी. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये ही आकृती कशात आहे पहा, याची ही जी आकृती याच्यात भेटलेली, पण ही वर ही आकृती डी मध्ये भेटले, सी मध्ये भेटलेली. तर त्यांनी हे आकृती आकृती ते एबीसीडी प्रमाणे जोडलेत, पण ते किती त्या शेप मध्ये किती त्या काटकोनात जोडलेत ते पाहायचं आहे आपल्याला. तर त्यांनी ही पहिलं बी हा पहिला जोडला, मग ए हा दुसरा जोडला, आणि हा सी हा तिसरा आणि चौथा डी असा जोडला. आणि हेच जर आपण याच्यामध्ये पाहायला गेलं तर ए हा दोन नंबरला आहे, ए बी दोन तीन नंबरला आणि हा डी चार आणि सी हा तीन नंबरला. यांनी अरेंजमेंट करून ही आकृती काढलेली आहे, म्हणजे ही आकृती तयार केलेली आहे. म्हणजे त्यांनी पहिलं काय केलं, बी केला, ए केला, सी आणि डी अशी आकृती तयार करून त्यांनी ही आकृती हुबेहूब याच्यामध्ये पाहिली. जर आकृती निरीक्षण केलं, या आकृतीचे असे जर जोडले, हा वरचा हा त्रिकोण ह्या साईडला जोडलेला आहे, तो वरती होता त्यांनी खाली आणून जोडलेला आहे, समजा असं ही आकृती त्यांनी काढलेली. पुढचा पाहू आपण हा प्रश्न. त्या प्रश्नामध्ये त्यांनी चार तुकडे दिलेले आहेत. ते चार तुकडे आपण याच्यात निरीक्षण केलं तर ते कोणत्या तुकड्यामध्ये सेम बसतात ते पहा. जर आपण त्यांना ए बी सी आणि डी नाव दिलं तर पहा याच्यामध्ये हा मोठा तुकडा डी चा आहे, हा मग हे छोटे तुकडे बी आणि सी आणि त्याच्यात थोडा लंब रूप मध्ये त्रिकोणच आहे तो, पण थोडा मोठा दाखवलेला आहे तो तुकडा आहे. असे चार तुकडे आहेत. जर जर तुम्ही जर ते पाहिलं, याला जर निरीक्षण केलं, याच्यामध्ये हे चारही तुकडे समान आहेत, याच्यामध्ये ते समान आहेत का नाही, तर मग याला कट करायचं, थोडं निरीक्षण करायचं. याला जर पाहिलं हा पण तुकडा सेम, हा हा आणि हा, हा पण येत नाही. मग उत्तर ह्या दोन्ही मधून काढायचं तुम्हाला. जर तुम्ही याला जर नीट निरीक्षण केलं तर ते तुम्हाला कळेल. तर बी ए बी आणि सी याच्यामध्ये हे दोन जे तुकडे हे सेम दाखवलेले आहेत, पण हा आणि हा वेगळा दाखवलेला आहे. आणि जर हेच जर निरीक्षण तुम्ही जर बी मध्ये जर केलं तर हा जो डी आहे हा डी आला इथं डी, हा ए आहे, हा ए त्यांनी वरती आणला आणि छोटे छोटे ते दोन तुकडे होते बी आणि सी हे त्यांनी याच्यामध्ये आणलेले. हे तुम्हाला हे तुकडे जोडून ही आकृती तयार झालेली आहे. तर बी उत्तर आहे, पर्याय बी उत्तर हे आहे. हा पुढचा प्रश्न पाहू. तुम्ही स्क्रीनला पॉज करू शकता, थांबू शकतात आणि तुम्ही सोडून पाहायचं प्रयत्न करायचा, तुम्हाला निरीक्षण करायचं त्याच्यामध्ये, आणि निरीक्षण केल्यावर काय उत्तर येते ते पाहायचं आपल्याला. म्हणजे कोणची ते तुकडे जोडल्यावर कोणची आकृती म्हणजे कृती तयार होते ते पाहायचं आपल्याला. ते याच्यामध्ये जर तुम्ही पॉज करून जर पाहायला गेले तर तुम्हाला तर उत्तर निश्चितच निघेल. फक्त तुम्हाला निरीक्षण करावं लागेल आणि थोडी कल्पना करावं लागेल, विचारशैली जास्त वाढवावं लागेल तुम्हाला. चला आपण याचं स्पष्ट करून पाहू. खालील दिलेल्या प्रश्नामध्ये डाव्या बाजूस एक प्रश्न आकृती दिलेली आहे, हे चार तुकडे दिलेले आहेत त्यांनी, ए बी सी आणि डी अशी चार पर्याय उत्तरे असलेल्या आकृत्या त्या पहा. हे चार पर्याय दिलेले त्यांनी. उजव्या बाजूस आहे तुकडे केलेल्या प्रश्नाकृती तुकडे जोडून तयार होईल उत्तर आकृती निवडा. म्हणजे आपल्याला हे तुकडे जोडल्यावर ह्या चार मध्ये कोणची आकृती निर्माण होईल ते पाहायचं आहे आपल्याला. जर तुम्ही याला जर नाव दिले ए बी, सी आणि डी. यांचे आकार जर पाहिले ना तुम्हाला ह्या आकारामध्ये पण तुम्हाला बसवता येतील. कसं आहे याचा आकार पहा आणि ह्या चौकोनाचा आकार पहा. त्याच्यामध्ये हा निरीक्षण जर केलं तर हा डी कट होतो, मग तुम्हाला ह्या तीन मध्ये उत्तर काढायचे. त्याच्यामध्ये जर तुम्ही याला आणि ह्या बी ला जर निरीक्षण नीट केलं तर हा पण कट होतो. उत्तर तुम्हाला ह्या याच्यामधून दोनातून काढायचं. हा, आणि जर या सी ला जर तुम्ही निरीक्षण केलं तर होत नाही. मग उत्तर आहे ए. तर त्यांनी ए कसं आणलेलं आहे, त्यांनी बेसमेंट म्हणजे म्हणजे खालचा पाया त्यांनी बी घेतलेले, हे बी घेत बी घेतलं त्यांनी हे. हा, एका साईडला त्यांनी ए आणलेलं आहे, ह्या साईडला त्यांनी ए घेतलंय, हे ए. मग हे घेतलं त्यांनी डी. डीचं काय केलं त्यांनी, वरच्या साईडला लावले त्यांनी, हे डी झालं आणि सी हे साईडच्या साईडला लावले. म्हणजे त्यांनी डी इथं वर घेतलं आणि सी त्यांनी असं तयार केलं हे. ओके, हे झालं ए, हे झालं डी आणि हे झालं बी. अशा आकृतीने त्यांनी उत्तर काढलेलं आहे. हा, पुढचा प्रश्न पाहून घेऊ आपण असाच. हा पहा, याच्यामध्ये ह्या आकृत्याचं निरीक्षण करा आणि ह्या आकृत्या याच्यामध्ये कशामध्ये फिट बसतात ते पहा. याच्यामध्ये चार आकृत्या आहेत आणि त्रिकोण आहेत आणि हा पंचकोन आहे. त्यांचे कोन, तर याच्यामध्ये तुम्हाला पंचकोन भेटतोय का? नाही, याला कट करा. याच्यामध्ये भेटतोय का? याच्यामध्ये भेटत नाही, याच्यामध्ये भेटत नाही, हा सेम नाही, हा पण कट करा. याच्यामध्ये पण भेटत नाही, हा पण कट करा. तर याला निरीक्षण करा तुम्ही. तर त्यांनी पहिलं हा मध्ये घेतलेला आहे त्यांनी असा, त्याच्यानंतर त्यांनी हे मोठा त्रिकोण घेतलेला आहे आणि त्या त्रिकोणामध्ये त्यांनी छोटे छोटे टाकलेले ते असे. ओके, आणि वरचा एक, तर अशामुळे ती आकृती येते. तुम्ही जर याला निरीक्षण, आता हे पहा, हे अगदी सोपं आहे, हे तुम्ही फक्त करून पहा, पॉज करा आणि याच्यावर थोडं निरीक्षण करा. निरीक्षणामधून तुम्हाला कोणती आकृती ह्या चार पाच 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 असे कापलेल्या तुकड्यामधून ह्या आकृतीच्या या पर्यायामध्ये कोणची सापडते ते पहा. फक्त तुम्हाला याच्यातून निरीक्षण करायचंय आणि याच्यामध्ये कोणची भेटते ते पाहायचंय तुम्हाला. पहा बरं, पहिले याच्यामधून तुम्ही कट पण करू शकता, हे तर येऊ शकत नाही, याला कट करा. हा, हे पण येऊ शकत नाही. याच्यामध्ये पहा, आपण जर पहा A B C D E, हा याच्यामध्ये पहा A B C D E F, हे पण कट होते, झालं कट. आता याच्यामध्ये पहा, आता तुम्हाला दोन आकृत्यामध्ये काढायचं आहे, ए मध्ये आणि डी मध्ये उत्तर काढायचं आहे. जर तुम्ही त्याला जर नीट निरीक्षण केलं तरी तुम्हाला उत्तर काढता येईल. याच्यामध्ये पहा बरं, हा डी असला आणि हा ए असला आणि हा बी असला, हा सी, संपले, हे पण कट होते, उत्तर डी आहे. आता त्यांनी पहा डी कसा काढलेला आहे त्यांनी, त्यांनी पहिलं डी घेतला असा डी उत्तर, त्याच्यानंतर त्यांनी एक असा एक काढला आणि त्याच्यानंतर त्यांनी एक असा काढला. ओके, आणि त्याच्यावरती त्यांनी बॉक्स बसवले हे दोन. पहा, ए बी डी सी आणि ई काढले. हे उत्तर तुम्हाला दिसायला लागले याच्यामध्ये. हेच तुम्हाला याच्यामध्ये पहा, आता त्यांनी हा डी घेतला होता, हा ए, हा बी, हा सी आणि हा ई. सी उत्तर आहे याचं. ते तुकडे जोडायचेच आहेत आपल्याला. याला पहा, निरीक्षण करा, याच्यामध्ये काय तुम्हाला उत्तर वाटतंय ते पहा. याच्यामध्ये याच्यामध्ये जर तुम्हाला हे तर येतच नाही, याच्यामध्ये चार बॉक्स दाखवलेले, हे येईल का? याला जर निरीक्षण करा याला, आणि हे येईल का? याला पण निरीक्षण करा, हे पण कट होते. उत्तर तुम्हाला या दोन मध्ये काढायचे. तर पहा, हम्म हे पण येणार नाही. याला जर तुम्ही नीट निरीक्षण केलं तर त्यांनी ऊर्ध्वगामी दाखवलेले, हे कट होते. आता हे पहा, त्यांनी हे पहिला हा त्रिकोण घेतला, हा, त्याच्यानंतर त्यांनी हा त्रिकोण घेतला आणि त्याच्यानंतर दुसरा हा त्रिकोण घेतला आणि वरती त्यांनी असा टेबल फॉर्म तयार केला असा चौकोन. हे उत्तर त्यांनी याच्यात भेटत आहे. आपण याच्यावर आकडे देऊन पाहू शकतो, एक, दोन, तीन आणि चार. तर हा तीन धरा, हा एक धरा, हा दोन आणि हा चार. डी उत्तर हुबेहूब आलेला आहे. आकृतीचे तुकडे याच्यात जर जोडले की सेम आकृती तयार होते. पुढची पहा, याच्यामध्ये पण हा तोच आहे, सेमच आहे, रिपीट प्रश्न झालेला आहे हा. हा पहा, याच्यामध्ये तुम्हाला थोडासा विचार करणे, याच्यात तुम्हाला जास्तीत जास्त दिमाग लावणे पहा. हम्म याच्यामध्ये हे तर डी कटूनच जाईल हा, जर नीट निरीक्षण केलं तर. आता तीन मध्ये आपल्याला आकृती काढायची. हे टेबल लँड दिलेले त्यांनी, आपण ए धरू, बी, सी आणि डी जर उत्तर काढायचं असलं तर. त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हा जरी पकडला त्यांनी तर हा काय व्हायला लागलाय ए, मग यांनी हा बी धरा, पण हा उलटा झाला, मग हा डी आणि हा हा सी आणि हा डी. चुकलंय, हे होत नाही. याच्याकडे या, त्यांनी खाली पहिले काय घेतलेला आहे, पहिले काय घेतला असेल त्यांनी, डी घेतला असेल, मग त्यांनी बी घेतला असेल, मग ए आणि सी घेतला असेल. असं झालेलं आहे. हे उत्तर वाटतं तुम्हाला बरोबर. याच्यामध्ये याला जर नीट पाहायला, हे डी आहे, नाही हा डी आहे, हे बी आहे, हे ए आहे आणि हा डी आहे आणि हा ए आहे. वाटतं तुम्हाला सेम? त्याचं उत्तर सी आहे.
ही आकृती त्यांची सेम आहे याच्यामध्ये आणि हे तर कटच होतंय चौथा. ओके, पुढचा प्रश्न पाहू. यांनी चार तुकडे दिलेले आहेत आणि हे चार तुकडे आपल्याला जोडायचे. या पहिल्या आकृतीमध्ये आता हे ए बी सी आणि डी याच्यामध्ये आहेत का चार तुकडे? एक दोन तीन चार पाच सहा कट. हा, याच्यामध्ये चार तुकडे आहेत, एक दोन तीन चार. याच्यामध्ये सगळे सेम दाखवलेत, हा पण कट होतो. याच्यामध्ये चौकोन आहे का? पण याच्यामध्ये एक चौकोन दाखवलेला आहे, हा पण कट होतो. उत्तर आलं बी. आता बी त्यांनी कसा काढलेला आहे ते पाहायचं आहे आपल्याला. बी मध्ये पहिला त्यांनी एक एक ट्रायंगल आणलेला आहे आणि दुसरा एक ट्रायंगल असा इथं लावलाय आणि हा आणि हा जो सी आहे, जर आपण जर त्याला नीट पाहिलं तर हा बी आहे आणि हा खालचा जर पाहायला गेले तर हा डी असू शकतो, हा सी आणि हा हा बी असला तर हा हा ए. त्यांनी उत्तर बी आणलेलं आहे. अशा प्रकारे जर ते डायग्राम जोडले तर याला पण तुम्ही निरीक्षण करा आणि याच्यामध्ये काय भेटू शकतं तुम्हाला. पहिलं जर तुम्हाला कल्पना करता आली तर याच्यामधले नाही का जे आकृतीतल्या ज्या तुकड्या आहेत त्या तुकड्याप्रमाणे जर भेटत नसेल तर ते तुम्ही तुम्ही कट करू शकता आणि कट करता जर आले तर तुम्ही लवकरात लवकर त्या पर्यायापर्यंत पोहोचू शकता. तुम्हाला कट पण करता येते. याच्यामध्ये चार डायग्राम दिलेले आहेत, ए बी सी आणि डी. तर ह्या जर आपण डायग्राम याच्यामध्ये चेक केल्या, हे नाही येत त्याच्यामध्ये, हा त्याच्यामध्ये हे पण येईल का? हे येईल, पण हे येईल का? हे नाही येणार. याच्यामध्ये जर निरीक्षण केलं तर हे पण येणार नाही. जर याचं निरीक्षण जरी केलं आणि तुम्हाला त्या आकृत्या जर क्रमाने जोडता जरी आल्या तर तुम्हाला त्याचं उत्तर काढता येईल. तेच त्यांनी सी मध्ये दाखवलेलं आहे. जर तुम्ही पाहायला गेलं हा ए हा ए झाला आणि हा बी हा बी झाला, हा सी आणि डी, तर उत्तर सी येतं याच्यात. जर तुम्ही याचं निरीक्षण जरी केलं तर हा कट करता येतोय, हा पण कट करता येतोय. तुम्हाला फक्त याच्यातली एक जरी आकृती याच्यामध्ये जर भेटत नसेल तर तुम्ही त्याला कट करू शकता. पुढचा प्रश्न पाहू आपण. आता या पहा, याच्यामध्ये एक अर्ध आणि दोन ट्रायंगल आहे आणि पंच म्हणजे अर्धा गोल आहे आणि त्याला त्रिकोण आहे. जर तेच जर त्रिकोण तुम्ही जर याच्यात सापडायला गेले तर हे भेटेल का? एक दोन तीन चार, हे तीनच आहेत, हे पण कट होते. एक दोन तीन, पण याच्यामध्ये हे सेम नाही दाखवले, हे उलट दाखवलेले, पण हे पण कट होते. आणि यांची जी आकृती आहे हा मधली रेष आली याच्यामध्ये अशी दाखवली, पण तो कसा आहे असं दाखवलेलं ना त्यांनी, हे पण कट होते. त्याच्यामध्ये बी उत्तर आहे याचं. हे पहा, हे दोघांना याला ए दिलं, याला बी दिलं आणि याला सी दिलं. बाबा हे वरचा ए, हा बी आणि हा सी, त्याचं उत्तर बी उत्तर येते. जर तुम्ही त्याचं निरीक्षण करून काढू शकता. आता हा जर प्रश्न तुम्हाला आहे जसा याच्यामध्ये सेम दाखवलेल्या आकृत्या, पण याच्यामध्ये दोन आकृत्या सेम आलेल्या आहेत, ही आकृती आणि ही आकृती, हे तर कटच होणार आहे डायरेक्ट. याच्यामध्ये दोन आहेत आणि याच्यामध्ये पाच आहेत, तर हे दोन कट झाले. ह्या दोन आकृत्या पहा, ह्या दोन आकृत्यामध्ये काय दाखवलेले त्यांनी, याला जर तुम्ही अशाला असंच जर मर्ज केलं ह्या म्हणजे म्हणजे याला जर असं धरलं आणि हे या पुढच्याला असं धरलं, असं ट्रायंगल केला, ते सेम होतोय. तर हे खालच्या दिशेने आले पाहिजे हे दोन. सपोज आपण तुम्ही ह्याला डी धरलं, ह्याला बी धरलं आणि याला ए धरलं, ए डी आणि हे बी सेम आहे. त्याच्यामध्ये ए इकडे येऊ शकतं, बी आणि सी हे पकडू शकत नाही, कारण याचं जर जर तुम्ही याच्याला असंच जर मर्ज केलं तर हे उत्तर येऊ शकतं, त्याचं बी उत्तर आहे, सी सी उत्तर आहे. ओके, याला पॉज करा आणि याच्यात याच्यात तुम्ही थोडं निरीक्षण करा. निरीक्षण करण्यामधून तुम्हाला काय उत्तर येते ते पाहायचं याच्यामध्ये. जर तुम्हाला जर हे जॉईन पण करता नाही आले, हे थोडं किचकट येईल आणि परीक्षेमध्ये थोडा टाइम लागेल. जर टाइम लागत असेल तर तुम्ही सोपं म्हणून करू शकता, याच्यामध्ये कट करू शकता आणि कट केल्यावर दोन पर्याय उरतात आणि जो जास्त जवळ जाईल तो पर्याय आपल्याला पाहायचा आहे. हा पर्याय तर येणारच नाही, हा पर्याय येऊ शकतो, हा पण येणार नाही, कारण की याच्यामध्ये एक दोन तीन आणि हे कसे कट केलेले ते हे पण येणार नाही. त्याच्यामध्ये अप्रोप्रिएट काय येऊ शकतो, हा ट्रायंगल दिलेला आहे, हा तुम्हाला कशात भेटतो का याच्या तिन्ही मध्ये पण कशातच नाही, हा फक्त ए मध्ये भेटू शकतो. तुम्ही एका पर्यायामधून आता हे सगळे गोल, हे तर गोलच होणार आहे जर जॉईन केले सगळे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रायंगल दाखवायचा, तो पण मध्यभागी, याच्यामध्ये ट्रायंगल दाखवत नाही, याच्यामध्ये पण नाही दाखवत नाही, याच्यामध्ये पण तीन तिन्ही याच्यामध्ये अँगल दाखवत नाही, ते ए मध्ये येतो तर ते उत्तर ए आहे. तुम्ही एका आकृतीहून पण एका तुकड्याहून पण ती आकृती शोधू शकतात, सोप्यात सोपं, टाइम वाचू शकतो आणि जास्तीत जास्त तुम्हाला ते कळू शकतं. त्याच्यामध्ये तुम्हाला टाइमच वाचवायचा आहे. त्या आकृत्या थोड्या किचकट दाखवल्या, ज्या गोल असतात ना वर्तुळाकार आकृती, त्याच्यामध्ये तुम्हाला टाइम लागेल आणि तुम्हाला टाइम वाचवायचा आहे. आणि पेपरमध्ये अशा खूप साऱ्या आकृत्या असतात, त्या गोल आकृत्या तुम्हाला जास्तीत जास्त आपण स्टेप वाईज गेलतो, ते एक एबीसीडी नाव देताना, पण याच्यामध्ये जर एबीसीडी नाव देताना तुम्हाला खूप टाइम लागेल, तर एक आकृती उचलायची आणि याच्यामध्ये सापडायची. याच्यामध्ये हे वर्तुळामध्ये हे सापडायला लागली, याच्यामध्ये भेटत नव्हतं, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये, ह्या तिन्हीमध्ये भेटलं नाही पण ए मध्ये भेटले. ओके, याच्यावर जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करा म्हणजे तुम्हाला मदत होईल. म्हणजे आकृती म्हणजे कल्पना आणि विचारशैली वाढन. जास्तीत जास्त सराव केल्याने तुम्ही जास्तीत जास्त विचार करता, विचार करण्याची क्षमता वाढन आणि तुम्हाला बघता क्षणी ते उत्तर सापडेल. Okay, thank you.